गेल्या तीन महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका लागण्यापूर्वी राष्ट्रीय सहकारी साखर संघाची निवडणूक झाली आणि ह्या निवडणुकीमध्ये पाच वर्षाकरता राष्ट्रीय साखर संघाचा अध्यक्ष म्हणून माझी बिनविरोध निवड झाली आणि त्यानंतर लगेच आचारसंहिता लागल्यामुळं आपल्याशी काही संवाद करता आला नाही आणि म्हणून आता आपणा सर्वांना भेटण्याकरता आणि एकंदरीत देशातल्या साखर उद्योगाच्या संदर्भामध्ये आजची ही पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. माझी सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंती अशी आहे की अगोदर साखर उद्योगाच्या संदर्भातली पत्रकार परिषद आपली होईल आणि मग बाकीच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी बोलू शकतो, काही हरकत नाही. एक विषय पहिल्यांदा हा देशाच्या आणि राज्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. आपणा सर्वांना आम्ही प्रेस नोट या ठिकाणी रिलीज केलेली आहे, त्यामुळं मराठीमध्ये केलेली, इंग्लिशमध्ये पण केलेली आहे, त्यामुळं मी जास्त त्याचं विश्लेषण या ठिकाणी करणार नाही. पण ठळक पाच मुद्दे फक्त मला आपल्यासमोर या ठिकाणी मांडायचे आहेत. पहिला मुद्दा असा आहे की गेल्या पाच वर्षामध्ये साखरेची जी एम एस पी आहे, म्हणजे मिनिमम सेलिंग प्राइस, ही केंद्र सरकार ठरवतं आणि गेल्या पाच वर्षामध्ये एकतीसशे रुपये ही मिनिमम सेलिंग प्राइस ठरल्यानंतर जवळजवळ चार वेळा एफ आर पीची किंमत वाढली. आणि चांगली गोष्ट आहे, एफ आर पीची किंमत वाढल्यामुळं शेतकऱ्यांना ऊसाला जास्त भाव देण्याकरता म्हणून एफ आर पी ची किंमत वाढली, त्याचं मी स्वागत करतो. एफ आर पी वाढल्याबद्दल मी केंद्र सरकारचं अभिनंदन करतो. पण हे करत असताना सुद्धा वाढलेली एफ आर पी जर द्यायची असेल आपल्याला तर साखरेची एम एस पी सुद्धा वाढली पाहिजे. कारण एम एस पीचं नोटिफिकेशन ज्यावेळेस निघालं त्या नोटिफिकेशनमध्ये M S P linkup with F R P, ज्या ज्या वेळेस एफ आर पी वाढेल त्या त्यावेळेस एम एस पी वाढली पाहिजे, असं त्याचं कनेक्शन आहे. आणि त्याहीपेक्षा शेवटी उत्पन्न आल्यानंतरच आपण ते शेतकऱ्याला देऊ शकतो. आणि म्हणून आम्ही गेले महिनाभर राष्ट्रीय सहकारी साखर संघ आणि इंडियन शुगर मिल असोसिएशन म्हणजे इस्मा या दोन मोठ्या नॅशनल लेवलला साखर कारखान्याच्या काम करणाऱ्या फेडरल संस्था आहेत, तर त्याच्या माध्यमातून आम्ही सर्व आकडेवारी एकत्रित करून, फॅक्ट्स अँड फिगर्स सगळे एकत्रित करून केंद्र सरकारला मागच्या आठ दिवसामध्ये आम्ही लिखित स्वरूपामध्ये एक प्रस्ताव दिलेला आहे आणि तो प्रस्ताव चार हजार दोनशे रुपये ही साखरेची एम एस पी करावी अशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये रिझन्स पण आम्ही दिलेले आहेत, कारणं दिलेले आहेत की खताच्या किमती वाढलेल्या आहेत, लेबरचे चार्जेस वाढलेले आहेत, शेतकऱ्याचा उत्पादनचा खर्च वाढलेला आहे, त्यानंतर कर्जाचं व्याज आणि हे सगळं बघितलं तर तो खर्च वाढलेला आहे. आणि एकंदरीत शेतकऱ्याला ऊस पिकवणं हे आता अवघड होत चाललेलं आहे. आणि ह्या देशामध्ये पाच कोटीपेक्षा अधिक शेतकरी हे ऊसाचं उत्पादन काढतात. महाराष्ट्रामध्ये पस्तीस ते चाळीस लाख शेतकरी हे ऊसाचं उत्पादन काढतात आणि फार मोठा टर्नओव्हर या साखर उद्योगामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत केंद्र सरकारने बेचाळीसशे रुपये एम एस पी करावी अशा प्रकारची मागणी दिली. मला विश्वास आहे की आता नवीन सरकार, पंतप्रधान माननीय मोदी साहेब, गृहमंत्री आणि सहकारिता मंत्री सन्माननीय अमितभाई शाह शाहसाहेब आणि आता नव्यानं आपल्या पुण्याचे खासदार मोहोळ साहेब हे आता मंत्री झाले आणि योगायोगाने त्यांच्याकडे सहकार राज्यमंत्री पद सुद्धा आलेलं आहे. कदाचित तुम्हाला हे माहिती आहे का नाही मला माहित नाही, दोन सहकार राज्यमंत्री आहेत केंद्रामध्ये, तर त्यांचं कामाचं वाटप झालेलं आहे. साखर विभाग जो आहे हा मोहोळ साहेबांच्याकडे आलेला आहे. त्यामुळं आपल्याला आशा आहेत की आता हे सगळे प्रश्न केंद्र सरकारच्या स्तरावरती निश्चितपणानं दूर होतील अशी आमची अपेक्षा आहे.